बुधवारी गंगापूर रोड भागात संतोष देशमुख हत्येतील आरोपी दिसल्याची माहिती बनकर नामक एका इसमानं दिली होती. सीसीटीव्हीचा हवाला त्यानं दिल्यानं सारी पोलीस यंत्रणा कामाला लागली होती. मात्र तपास करूनही संबंधित कृष्णा आंधळे हाती लागला नसल्याचं उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी स्पष्ट केलंय.
अजून तरी त्यात कुठलंही तथ्य आढळून आलेलं नाही आहे, पण तरीही आज दिवसभर चेक केल्यानंतर संध्याकाळी आपण डिक्लेअर करू की ही अफवा होती असं.
पण ते दोघं सापडलेत का सर जे?
नाही नाही, ती लक्ष म्हणजे ॲक्च्युली फुटेजमध्ये दिसतात ते, परंतु ती कोण होती ते काही अजून मिळून आलेले नाही आहेत. ते झोपडपट्टीतील कोणीतरी एक व्यक्ती मुलगा आहे असं कुठल्या तरी डीबीच्या अंमलदाराने ओळखलं त्याला.
हां, हां. जे नंबर प्लेट आहे, नंबर प्लेटवरनं पुढचा काही तपास झालाय का?
नाही नाही, त्यात काही तपास केलेला नाही आहे. त्यात ती मोटरसायकलवर असलेले त्यात कृष्णा आंधळे नाहीच आहेत, तर त्याचा तपास करण्याचा काही प्रश्नच नाही.
नाही, परंतु त्यांचं म्हणणं होतं की हेच कृष्णा आंधळे आहेत. किमान ते लोक समोर आणून ते त्यावेळेला तिथं होते का त्याचा तपास तर होणं अपेक्षित होतं. किंवा गाडीची नंबर प्लेट दिसतीये त्या नंबरवरून त्या गाडी
तो म्हणताना विदाऊट नंबर प्लेट गाडी सांगतोय, त्याचबरोबर तो बोलताना म्हणतो की त्याचा मास्क होत आहे. त्या मोटरसायकलवर बसल्या कोणाकडे कोणाचंही मास्क नाही आहे. त्यामुळे त्याच्या सांगण्यामध्ये खूप तफावत आणि संदिग्धता आहे. काल सकाळी एका आलेल्या फोनवरून माहिती घेतली असता त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचे डीबीचे अंमलदार अधिकारी, त्याचबरोबर पोस्ट प्रभारी अधिकारी जाऊन त्या ठिकाणी त्या संबंधित व्यक्तीला विचारपूस केल्यानंतर त्या ठिकाणचे CC footages तपासलेत, परंतु असं कुठेही त्याने सांगितलेल्या वर्णनाचा व्यक्ती फुटेजमध्ये आढळून आलेला नाही. त्या ठिकाणापासून पलीकडे जाणाऱ्या दोन्ही बाजूकडे जाणाऱ्या रस्त्यांवरचेही फुटेजेस बघितले, परंतु तसं काही आढळून आलेलं नाही आहे. त्या दुचाकीवर बसलेल्यांमध्ये एक पाठीमागे बसलेला एक व्यक्ती होता, परंतु तो त्या कृष्णा आंधळ्यासारखा दिसत नव्हता आणि ती जी दुचाकी होती तो म्हणत होता की विदाऊट नंबर प्लेट होती, परंतु फुटेजमध्ये दिसतं आहे की त्या बाईकला नंबर प्लेट आहे. ॲक्च्युली त्या व्यक्तीच्या सांगण्यामध्ये संदिग्धता होती. वेळोवेळी तो वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे वेगवेगळे सांगत होता तो, त्यामुळे त्याबाबत थोडंसं संशयता निर्माण होते.
पण मग तपास पूर्ण झाला या प्रकरणाचा की?
तरीही गंगापूर पोस्टने त्याचबरोबर क्राईम युनिट 1, 2 यांच्या टीम्स शहरामध्ये इतर ठिकाणी त्याचबरोबर ग्रामीण भागातही शोध घेणं चालू आहे. CC footage तपासणं आणि विचारपूस करणं.
दरम्यान पोलिसांची शोध मोहीम मात्र सुरूच राहणार असल्याचं प्रशांत बच्छाव यांनी सांगितलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.